Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. अशोक चव्हाण यांनी आपल्या राजकीय स्वार्थापोटी माझा बळी घेतला. 2014 भोकर विधानसभेसाठी माझ्याऐवजी अमिता चव्हाण आमदार बनले, नांदेड जिल्हा काँग्रेस जिल्हाध्यक्ष बी आर कदम यांचा आरोप. मुदखेड शहरात 2 ऑक्टोबर रोजी तालुका आणि शहर काँग्रेस कमिटी कार्यालयाचा उद्घाटन, नांदेड जिल्ह्याचे दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांची शोकसभा आणि काँग्रेस कार्यकर्त्यांसोबत संवाद अशा विविध कार्यक्रमाचे आज आयोजन करण्यात आले होते. यावेळी आगामी काळातील होऊ घातलेल्या नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांसोबत संवाद करण्यासाठी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष बी आर कदम, नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीतील महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत मुदखेड शहर आणि तालुका काँग्रेस कार्यालयाचे रिबीन कापत उद्घाटन करण्यात आले. आज काँग्रेस पक्ष कार्यालयाचे उद्घाटन प्रसंगी जिल्हा अध्यक्ष, कार्याध्यक्ष. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज मुदखेड येथे मुदखेड तालुका काँग्रेस कमिटी व तथा शहर काँग्रेस कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीने स्वर्गीयवासी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या शोकसभेचं आयोजन तसंच कार्यकर्ता संवाद बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती. आपण बघू शकता की या ठिकाणी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्यावर सर्व मंडळीने जे लोकसभेला या ठिकाणी भरभरून जे प्रेम केलं, त्याचा प्रत्यय आजही या ठिकाणी येतोय आणि सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी विश्वास व्यक्त केला की या मुदखेड तालुका आणि शहरातली जी मंडळी आहे, काँग्रेससोबत सर्व एकनिष्ठ राहणारी मंडळी आहेत, ते सदैव या ठिकाणी पक्षासोबत एकनिष्ठ राहतील आणि जे काही पुढच्या निवडणुका येतील त्या एक मताने, एक आणि एका दिलाने त्या निवडणुका या समोरे जातील.
पक्षाचं कार्यालय नेहमी नेहमी राहणार, लोकसभेला राहणार, विधानसभेला राहणार. पक्षाचं कार्यालय हे नेहमी नेहमी राहणार बरं का. इलेक्शन असलं तरी राहते, नसलं तरी राहते.
काल अशोक चव्हाणांनी प्रसार माध्यमाशी संवाद साधताना म्हटलेलं आहे, बी आर कदम हे स्वतःच गद्दार आहेत आणि यांना काय अधिकार आहे का 10 नगरसेवकाला निलंबित करायचा आणि प्रदेशात नारळ पडायला दिलत नाही.
नाही. पक्षातून काढायचा अधिकार प्रदेशनं मला दिला. पक्षातून काढायचे अधिकार पक्षाला आहेत. त्यांचं पद नाही काढलं. पक्षामध्ये पदाधिकारी होते, तर आमच्या निशाणीवर पक्षाचे आले होते, ते काढून टाकलं. अधिकार होते ते. गद्दार म्हणण्याचा अधिकार का नाही? अशोक चव्हाण काँग्रेस पक्षाच्या जीवावर पाचदा मंत्री झाले, दोनदा मुख्यमंत्री झाले. पक्षाला धोका दिला, गद्दारी केली, झाले तिकडे भाजपमध्ये गेले. आम्ही गद्दार नाही, आम्ही सामान्य कार्य करतो. मोठे लोक गद्दारी करतात, त्याच्यामुळे लोकसभेला त्यांचा पराभव झाला.
आठ जे काँग्रेस पक्षाविरुद्ध कारवाई केली म्हणून त्यांनी जी हकालपट्टी करण्यात येते, त्यांच्याकडून आपल्यावर जे आरोप झालेला आहे त्याबद्दल आपण कसं त्या ठिकाणी उत्तर देणार?
नाही, सांगतो नाही, ते आरोप अशोक चव्हाण त्या नगरसेवकीला बोलले बा असं असं मांडलं. मी गद्दारी कधी पक्षावर केली नाही, करणार नाही. काँग्रेसमध्ये सगळ्या जस्ट मी जिल्ह्यात आलो. कुठल्याच पक्षात गेलो नाही. अनेक पक्षाचे मोठे मोठे लोक घरी आले या म्हणून कधी पक्ष सोडा नाही. ज्यांनी पक्षाचा फायदा घेऊन पक्ष सोडला ते गद्दार असतात. आम्ही एक निष्ठ पक्षाचे आहोत काँग्रेसचे.
तर येत्या काळामध्ये भोकर विधानसभेमध्ये आपण सध्या काँग्रेस पक्षासाठी जे काम करत आहे, पूर्ण जिल्हा घडून काढत असताना आपल्यासाठी आणि महाविकास आघाडीसाठी कशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी आहे?
नाही, आम्हाला भोकर मतदारसंघात महाविकास आमच्या सोबत आहे. ज्या काय काँग्रेस आहे, इच्छुक बारा आहे, कोणालाही मिळू द्या, बरोबर आम्ही त्याला निवडून आणू. हायकमांड ज्याला देईल त्याला निवडून आणू.
मागील 2014ला आपल्याला आमदारीचा आमदार फॉर्म आला, आपण फॉर्म भरू शकत नाही. आता आपल्याला भेटलं तर आपण विड्रॉल करणार काय?
आता माझी मागणी आहे, पण ते आज मी सांगू शकत नाही. हायकमांड ज्याला देईल त्याचं काम करावं लागेल.
अशोकरावच्या दबावाखाली आपण
अशोकराव पक्ष सोडून गेले, त्यांचा आमचा संबंध नाही आहे.
कर दुसरे कार्याध्यक्ष, उपाध्यक्ष जिल्ह्याचे सुभाषराव कर्नाळकर, अरुण भाऊ चव्हाण, आमचे मामा भोकर तालुक्याचे तालुका अध्यक्ष व भोकर तालुक्याचे तोफ गोविंद पाटील पवार व त्यांचा पूर्ण संच, त्यांचे शहराध्यक्ष, त्यांच्या महिला भगिनी व सर्व उमेदवार, विधानसभेचे सर्व भावी उमेदवार व आपल्या येथील सर्व पक्षाचे तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष, उपाध्यक्ष व काँग्रेसवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, नेते व आमचे सर्व शहरातील बांधव, ग्रामीण भागातून आलेले बांधव. आता चव्हाण साहेबांची आमचा संबंध आलाय. आम्हाला असं वाटलं वसंतराव चव्हाण साहेबांच्या फॅमिलीसोबत की आमचे एकूण 38 39 वर्षापासून संबंध होते या चव्हाणसोबत, ते तुटले आणि तुमच्यासोबत जुटले तर आम्हाला काही गम झाला नाही, म्हणजे वाईट वाटलं नाही. कारण का ही फॅमिली एवढी चांगली आहे आणि ते फॅमिली तशी आणि हे फॅमिली अशी, म्हणजे चांगली बरं अशी म्हणजे तर तुम्ही गैरसमज करता, चांगली लोकांना समजणारी फॅमिली आहे, त्याच्यामुळं आम्ही जुटलो. म्हणजे लोकांना वाटेल की बा अचानक सोडून काय गेले, त्यांची काही दुश्मनी नव्हती आणि यांची दोस्ती नव्हती. यांची जेव्हा दोस्ती झाली तर त्यांची दुश्मनी करायला आवडलं आहे आम्हाला. हे कारण का चांगले लोक जेव्हा सोबत येतात तर वाईटासोबत दुश्मनी करायला काही हरकत नाही, या भावनेतून आपण त्याची दुश्मनी केली. आणि आपण आता सर्व स्रोत आहे, सर्वांना माहिती आहे की लोकसभेला आपण कुठली आपली लोकसभेची काँग्रेस सीट कोणीही पाडू शकत नाही, त्यांच्याकडे उमेदवारच तयार नाही सध्या लोकसभेचा. आता विधानसभेची परिस्थिती अशी झाली की बोक्या गेल्यामुळे सगळ्याला आमदार व्हावं वाटायला आणि मोकळे स्वातंत्र्य भेटले, स्वातंत्र्य भेटल्यामुळे सगळ्यांना आमदार व्हावं वाटायला. आता आम्ही बोललो तर वावगं होईल, कारण का वाईट मानून घेऊ नका, सर्व ज्येष्ठ मंडळी आहे, युवावरून बोललो असेल.
आणि ते गेल्यामुळं आपल्या सर्व, मी कालही बोललो, ते गेल्यामुळं आपल्या बघा ना, काल दादा आमचा मित्र दादाराव ढगे यांच्या कन्या त्यांची महाराष्ट्र उपाध्यक्ष पदावर निवड झाली. आमचे महादेव हमन आहेत डोणगावचे, त्यांची निवड झाली. म्हणजे कोणालाच मोठं होऊ देत नव्हतं आपल्याला. तर ते गेल्यामुळं आपल्यातले सर्व लोक मोठे व्हायले, कोणी कार्याध्यक्ष व्हायले, कोणी जिल्हाध्यक्ष व्हायले, कोणी महाराष्ट्र प्रदेशवर चाललंय. तर त्याची एक अशी पद्धत होती की त्याच्यात ते त्यांना आहे तरच सगळं आहे जिल्ह्याचं, अशी परिस्थिती होती. आणि आमदारकी सांगायचं म्हणलं तर ते स्वतः पळून गेले. त्याची पोरगी का पळून जाणार नाही हो, त्याचा विचार करा. मतदान तर सोडाच, पण पळून जाते ते. काही जर कमी जास्त झालं ते पळून जातात. त्याच्यामुळं त्यांच्या उमेदवाराचा विचार करू नका. आपल्या माणूस कोण देतील, पक्षश्रेष्ठी कोण देतील, त्यांचा आपण प्रचार करू. आणि वसंतराव चव्हाण साहेब गेल्यानंतर आपल्याला जे दुःख झालंय त्या दुःखातून रवींद्र पाटील साहेबांना तुम्ही बाहेर निघा, कारण का आपलं दुःख समजून घेण्यासाठी भाजपमध्ये कोण नाही. त्यासाठी आपला दुखवटा आपण माणूस आपल्याच घरी ठेवू आणि तुम्ही बाहेर निघालं तर त्यांना थोडी हवा कमी होईल. आणि ते सर्व करून आता दुःखाचं निघता म्हणा येते ना, दुःख तर कोणाला होते, जलमभर दुःख असते. पण आमची एक विनंती आहे, तुम्ही दुःखातून निघून बाहेर निघा आणि यांच्यावर आपल्याला मात करण्यासाठी तुम्ही सोबत आमच्या राहिले तर आमचा कार्यकर्ता नेता कुठेही कमी पडणार नाही. आणि आपण जर खासदार साहेबांना त्यापेक्षा जुन्या 60,000 लीड होती त्यापेक्षा अधिक लीड निवडून आणलो नाहीत तर आपल्याला खरी श्रद्धांजली ठरणार नाही. त्याकरता आपल्याला साहेबाला दुपटीच्या निवडून लीडने आपल्याला निवडून आणायचं आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा आणि तेच आदरांजली श्रद्धांजली ठरेल. आणि यानंतर आपल्या काही युवक काँग्रेसचे, शहर काँग्रेसचे, तालुक्याचे पद आहेत, त्या तालुका अध्यक्ष म्हणजे अध्यक्षीय भाषणाच्या आधी पद दिले तर बरं होईल. कारण का आपण सगळे लेटेस्ट कार्यक्रम आपले खासदार साहेब गेल्यामुळं आमचं उद्घाटन आज झालंय कार्यालयाचं आणि पदही आज व्हायलेत, त्याच्यामुळे आमचं लेट सगळं व्हायलंय. आता या कार्यक्रमात करू नये वास्तविक पाहता, पण आता पक्षाचं काम आहे, चला एक कार्यकर्त्याला उत्साह तुमच्या हाताने दिल्यामुळं त्यामुळं आपण हा कार्यक्रम ठेवलाय. आणि जी गैरसोय झाली कार्यकर्त्यांची, ऐन वेळेला कार्यक्रम झालाय, तब्येतही बरोबर नाही, गैरसोय झाली सर्वांची, सर्वांची एकदा दिलगिरी व्यक्त करतो. आणि यापुढं आमचे कुठलेही कार्यक्रम असेल तर अशी गैरसोय होणार नाही. आमचे लोक कूलर आणून बसतो म्हणजे कूलर आणून गरमीने घाम नको झालाय सगळा. काही लोकांनी आपली गैरसोय केली, त्याबद्दल मी काँग्रेसच्या वतीनं, शहर काँग्रेसच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो आणि सर्वांना एक विनंती करतो की आपण वसंतराव चव्हाण साहेब आणि जेही उमेदवार देतील या 14 पैकी त्या उमेदवाराशी आपण पाठीशी राहू. आणि एक मत अजून एक दुसरी एक गोष्ट आहे, अशोकरावच्या अडतीवर आपला कार्यकर्ता कुठलाही गेला नाही पाहिजे. त्याची अडत चालू झाली, सोयाबीनचा भाव वेगळा, गव्हाचा भाव वेगळा, ज्वारीचा भाव वेगळा, काळी ज्वारी, सोयाबीन किडलेलं, हे सगळं बीट चालू झालंय. त्या बीटवर आपण कोणी जाऊ नका, तुम्हाला विनंती आहे. जे बीटवर गेला ते 5-10 हजार मध्ये गेला समजा, त्याच्या आयुष्यात कुठं काहीच होणार नाही. आपली खासदारी सीट येणार आहे, आमदार सीट येणार आहे, वर सत्ता येणार आहे, आपलं काही ना काही चांगलंच होणार आहे. त्याकरिता आपण सर्व लोकांनी एकजुटीनं काम करून या प्रसंगी आपण गवाही देऊ. सर्वांचे या शहराच्या वतीने मी आभार मानतो आणि कोणाचा एक काँग्रेस कमिटीचा इथे सत्कार करण्यात आला होता, काही लोक राहिलेत त्यांची सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगितल्याप्रमाणे एक लोकप्रिय खासदार जेव्हा आपल्यातून निघून जातात, जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण अधुऱ्या राहतात. लोकांना एक अपेक्षा होत्या की आपल्या राहिलेले स्वप्न पूर्ण होणार आहेत. प्रत्येक गावचा छोटा मोठा कार्यकर्ता, प्रत्येक गावचा काँग्रेसला गटाला मानणारा, मतदान करणारा, आपली काँग्रेस आहे असे वाटणाऱ्या प्रत्येक नागरिकांना प्रत्येक गावातील कामे मी स्वतःहून करतो. खासदार साहेबांच्या अगोदर सांगू लागले प्रत्येक गावामध्ये हे काम आता आम्ही वर्षभरात पूर्ण करू, हे काम आता होणार, ही अपेक्षा लोकांच्या जनसामान्यांच्या मनात होती. तर मित्रांनो, त्या अपेक्षा आता राहिलेले स्वप्न साकार करायचे असतील तर आता आपल्याला आपल्यातील एक चांगला नाविन्यपूर्ण चेहरा ज्याला म्हणतोय, आपल्या सर्वांचं लक्ष ज्याच्याकडे आहे ते रवींद्रभाऊ चव्हाण यांना आता उमेदवारी मिळणार आहे. या निमित्ताने आपल्याला त्यांना बघायचं आहे आणि जी अपेक्षा ज्या लोकप्रियतेचे खासदार आपल्यामध्ये होतं, जेव्हा एका लोकप्रिय खासदाराची किंमत केव्हा कळतं की त्यांच्या निधनानंतर आपल्याला जेव्हा पोरकं वाटायला लागलं, प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू दाटले होते, तेव्हा कळतं की त्याची ताकद काय आहे. त्या ताकदीने आता आपल्याला सर्वांना आपले सर्वांचे लाडके रवींद्र उर्फ बंडू पाटील चव्हाण यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे. आणि साहेब मी सांगू इच्छितो, आता सगळ्यांनी सांगितलंय की आमच्याकडे जवळपास 14 लोकांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. तर मित्रांनो, आता सगळ्यांनी सांगितलं होतं की आम्ही आमचे सहकारी गोविंद बाबा गोवन यांनी सांगितलं की सत्य गणपती सर्वांनी शपथ घेतली आहे की 14 पैकी कोणालाही तिकीट मिळो, आम्ही ताकदीनिशी सर्व एका मनाने एका मताने आम्ही लागणार आहोत. परंतु सर्वांना इच्छुक उमेदवारांना सांगू इच्छितो की तुमच्या अगोदर आमच्या काँग्रेसच्या प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्त्यांनी मोर बांधून निवडून आणण्याचा निर्धार केला आहे. त्यामुळे कोणालाही घाबरायची गरज नाही. हा विषय जनतेचा होणार आहे. जनता ही तुमच्या पाठीशी आहे. तिकीट आणण्याचं काम तुमचं आहे. उमेदवारी मिळाल्यानंतर सोबत राहण्याचं काम आमचं काँग्रेस पार्टीचं आहे. या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो, जास्त वेळ घेत नाही, खूप वेळ आलेला आहे आणि सांत्वन भेटी प्रत्येक गावाला देण्याच्या आहेत, त्यामुळे मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रमुख कार्यकर्ते आहेत, जे काँग्रेस पक्षाचे इच्छुक उमेदवार आहेत, त्यांना सुद्धा नम्रपणे विनंती करायची आहे, आपण सर्वांनी एकजुटीने जर प्रयत्न केला तर नक्कीच आपल्या दोन्ही सीट 100% निघतील.
समोरचा व्यक्ती कोण आहे हा विचार करण्यापेक्षा काँग्रेसला मानणारा, घरच्या वाळ्या भाकरी खाऊन कार्य करणारा हा आपला समूह, हाच आपला विजय आहे. मला परत एक वेळ भावी खासदार आमचे बंडू पाटील यांना विनंती करायची आहे, तुम्ही मुदखेड तालुक्याच्या अतिरिक्त इतर तालुक्यामध्ये लक्ष द्या. तुमचा जे कोणी या ठिकाणी माणूस राहील, आमच्या मुदखेडची जनता, मुदखेडचे प्रमुख कार्यकर्ते यांना आपण काही सांगायची गरज नाही. आम्ही मागच्या लोकसभेलाच आम्ही काय आहोत हे दाखवून दिलेलं आहे साहेब. दुसरं, आज एवढं मोठं कार्यालय आमच्या दामिनी ताईंनी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचंही अभिनंदन करतो, आभार मानतो. ताई, तुम्ही असोत किंवा या ठिकाणी उपस्थित सर्व इच्छुक जे कोणी मागणी करत आहेत, मागणी करणं चूक नाही. आपण पक्षाचे कार्यकर्ते आहोत आणि पक्षापुढे मागणी करणं तीळ मात्र चूक नाही. पण हे मागणी करते वेळेसच फक्त व्यक्तीचा स्वतःचा प्रचार न करता काँग्रेस पक्षाचा प्रचार करावा, काँग्रेस पक्षाचे ध्येयधोरण जनतेला पटवून द्यावे, एवढीच मी या निमित्ताने विनंती करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.